मोठा नवरदेव नटून आला, त्याला डीजेमुळे उशीर झाला रईन दुसराच नवरा केला. डीजेमुळे उशीर झाला रईन दुसराच नवरा केला.
डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. हिला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
एक महिन्यानं मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला.
एक महिन्यानं मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला.
सारी वऱ्हाडी मंडळी आली, नवरदेव घोड्यावरती चढला.
नवरदेव घोड्यावरती चढला, नवरदेव घोड्यावरती चढला.
डीजेच्या मोर नाचती पोर, अरे डीजेच्या मोर नाचती पोर, मित्र परिवार प्याला, सारा मित्र परिवार प्याला. त्याला डीजे मुळे उशीर झाला.
हो तिने दुसराच नवरा केला. याला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
अरे शलवार फेटा रुबाब मोठा, नवरदेव नटून आला.
ओहो.
शलवार फेटा रुबाब मोठा, नवरदेव नटून आला.
याला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. हिला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. याला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
म्हणून व्यसनापासून दूर राहा असा शाहीर मंडळी संदेश देतात. आणि मग आपला संसार नीटनीट करावा म्हणून 450 वर्षापूर्वी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भारूड आजही ताजं तवानं वाटतं. बऱ्याच वेळा तुम्ही टीव्हीवर ऐकलेलं आहे, कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे, पण आज आपल्याला या संतांची परंपरा म्हणून एक भारूड या ठिकाणी सादर करायचं आहे. सादर करते शाहीर रामानंद उगले. तर आपल्याला गजर हरिनामाचा
झेंडा रोविला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
त्याचा मुर्दा बसवला त्याचा, त्याचा डोला गेला त्याचा, त्याची रंडकी हो त्याची, त्याचा मुर्दा बसवला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
अरे गप ना, त्याचा मुर्दा बसवला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा
अरे गप, अरे गप ना, अरे गप. आज लय जोर आला तुला. त्याचा मुर्दा बसवला त्याचा.
हो हो बाई, हो बाई, इकडं आमचं भजन कीर्तन झालं, कुणाला शिव्या देत आला तुम्ही?
तुमचं भजन कीर्तन तिकडे मंदिरात नेऊन घाला ते.
अरे बापरे, मला सांगा बाई, आमच्या भजन कीर्तनाचा तुम्हाला काय त्रास व्हावा लागला?
अहो तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकांना म्हणते धावा धावा, वाचवा वाचवा. या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी जाईना.
तुमच्या घरातल्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पडता. मी म्हणतो बाई, तुला झालं तरी काय झालं तरी?
झालं काय भाऊ, मी या संसारात लय कटाळले.
हा, असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता.
हो. मी म्हणते ना भाऊ, नग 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 नगच मला.
पण काय न ग,
नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
नको ग बाई, हिला दादला नको ग
हो, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई. हो,
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का कोळी?
रडू नको, रडू नको बाई, तोंडाना सांग, तोंडाना. रडू नको, तोंडाना सांग, तोंडाना सांग.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायली बाई, अर्जुनच लुगडं दिसायला लागलं, नवी कोडी चांगली चोळी दिसायला लागली, मग ती फाटकस लुगडून तुटकी चोळी.
हो हो हो, जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसत, मधातून इचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इथून लोक.
अहो बाई, ते फाटका असावा पण नीटका असावा, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावावं.
ऐकलं का मला सांगायला लागला शहाणा, याला म्हणते मागून आला आणि भीत पाडून गेला.
बर,
मी का तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही?
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
अहो बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईदभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही.
काय उणीव आहे तुला मग?
त्याला अजून बी कारण आहेत.
काय कारण आहे?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, नुसतं काळ्याच्या भाकरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं बाई. लयच खमंग लागते, लयच गोड लागते ना बाई ती.
हो, एक दिवस खाल्ली तर गोड लागत, असं रोज रोज कोंबायला पोटात कसा आकडा उठत देव.
अहो बाई, मला सांगा, त्या मी काय म्हणतो, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी.
तवा बर ठुला मग बर बर बस, लय खालीवर केला भाजी करपून जाईन ती.
काय झाले? आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्ह्या झाला वय, त्यावर त्याला धारच नाही, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
मग बिघडलं कुठं?
ए नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं एवढंच कारण नाही, त्याला अजून बी कारण आहेत.
मग आता काय कारण आहे?
मोडकेची खरं तुटकेची छप्पर, मोडकेची खरं तुटकेची छप्पर,
बर, याच्यासाठी तुम्ही पेपर वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका. आपल्या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले? येत्या 2 वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, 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 गप. म्हणा ही योजना आणि ती योजना, त्या योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं.
काय झालं बाबा? आता लाडकी बहीण योजना.
हो, लाडकी बहीण आणि मोकर दाजी.
हा बरं बरं बरं, मला सांगा बाई, तुम्हाला घर पाहिजे ना?
हा,
मग घर पाहिजे म्हणून म्हणलो.
तुमच्या योजनानं आंबट करून सोडलं म्हणलं. ते तुमच्यासारखेच ऐकूनच गेले होते मी तिथं त्या पंचायत समितीत.
कुठे गेल्या होत्या? पंचायत समिती नाही हो माय, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो, तिथंच गेलते. तर त्या ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
काय झालं मग? तुम्हाला तो दलिंदर कशाला म्हणेल बाई, कारण ह्या सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच कस काय बरं त्या?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महानवरा पेतो.
पिण्याबद्दल नाही बोललो मी, तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो ना, तुम्ही तर म्हणले ना बाई तू बी पिएले म्हणून.
पीएल नाही हो, बीपीएल. बीपीएल नाही कळत तुम्हाला?
नाही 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 भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाही येत.
म्हणजे तुम्ही एसी मध्ये येत आहे. अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमनाच येत असते लगे.
अहो बाई, अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ.
हा हा, कोण कोण आहे?
दलिंदर तर मग आम्ही सगळे गडीवरले आबा आहे, ट्रॅक्टरवाले जिजाय, माडीवरले अण्णा आहे, आमचा अर्ध गाव दलिंदर लगे.
बर.
सगळा पिवळं कार्ड आहे असं.
आणि मग यांच्या तावडीतून झोपडपट्टी योजना कशा जात्याल? मी म्हणतो बाई, आहे तशा ठिकाणी झोप ना, मग बिघडलं कुठं?
झोपले असते ना. त्या देवाला देवघर नाही, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई. हो,
अहो बाई, मला सांगा, आता मला सांगा.
अहो मोडकाच पलंग तुटके छिने वार, मोडकाच पलंग तुटके छिने वार.
बर, आता बाई तुम्ही अन्न वस्त्र निवारा हा माणसाच्या मूलभूत जगण्याच्या गरजा आहे, ते मग सांगितलं ते बरोबर आहे.
हो
आता तुम्ही गादी पलंग उशी मागा लागल्या.
भाऊ, लोकांचं वागावं तर नवल वाटतं आणि घरचं कवदार हे असं वागत.
बर, तुमचं
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी पलंग असावं म्हणून?
बर, मग तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना बाई?
हा, काय करा,
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही महिला गट करा, महिला गट करा.
काय म्हणले तुम्ही? म्हणजे काय असतं ते?
अहो हे का महिला समजत नाही का?
नाही
अहो म्हणजे महिला कळत नाही तुम्हाला?
नाही ना.
आता कसं सांगावं बाई, 10-20 बाया एकत्रित यायच्या आणि तो महिला बचत गट स्थापन करायचा, तो बचत गट एखाद्या बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये 1000-500 1000-500 रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा हा हा, मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
बाई, तुम्हाला अडाणी म्हणलं तर राग बी येतो. अहो बाई, त्या साहेबाची जरी बदली झाली ना, तुमच्याकडे पासबुक असतं ना?
पासबुक?
हा.
इथं एका बुकाची पंचायत म्हणा, पाच पाच बुक.
अहो, ते पासबुकवर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई, महाफोटो आणि काढा बरं दोन चार मग लगेच.
हा. हे हे पलीकडे बाई, फोटो म्हणले की चालली वर तोंड करून. त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुठं जात नाही. मग तुम्ही 0% व्याजाने कर्ज घ्या, गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या. मच्छर.
तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं.
हा.
परवा दिवशी मी गेलते वसंत अण्णाच्या घरी.
बर.
त्याचा हात पंक्चर झालता ना, त्याला पाहायला गेलते.
गाडी पंक्चर झाली असं?
नाही, हात पंक्चर झालता.
नाही हो बाई, गाडी पंक्चर होत
अहो, हात पंक्चर झालता हो, असं ढवळा शिपीत बांधलं होतं, गळ्यात लोडणं लटकेल्या आणि हात लटकेला होता द्यायचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात मग.
हा, असंच काहीतरी झालतं.
बर, गेल्या.
तर त्याला पाहायला गेलते बाई, त्याचे तर नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अण्णा, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती. गुडघे इतकी गादी, मला एवढं नवल वाटू लागलं.
बर.
मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती लगे.
गुडघे इतकी गादी.
हो.
बाई, गुडघा खाली.
याला कंबर म्हणतात, कंबर.
हा, तुमचं बरं ध्यान बाई माणसाच्या कमराईवर. मनकानं मनका गेला पण तनका गेला नाही.
अहो, तसं नाही बाई, याला कंबर म्हणतात, गुडघा खाली आहे.
मग इतका तितकं हुकत माणूस.
मग दोन चार बोट हुकाव का हातभर हुकाव लागे.
तर तुम्हाला सांगते ना, ती गादी अशी चमचम चमचम करी जाई गादी. त्या गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई मी.
बरोबर आहे बाई. मग ती गादी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं.
आता सोफा सेट होतं का अवघड सेट होतं ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
होतं का नाही? मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप ना बाई.
झोपले असते ना.
पण बिघडलं कुठं?
त्यातनं रंबीचा नाही, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, हे नवरा नको ग बाई,
हिला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग
हे नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई. हो
अहो बाई, संसार दुःखमुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काहीही कमी पडणार नाही.
हो, तुम्ही बोलले ना भाऊ, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
बरोबर आहे का नाही?
एका जनार्दनी समरस झाली, एका जनार्दनी समरस झाली, सद्गुरुला शरण गेले.
झाले. म्हणजे तुम्हाला आमच्या भारुडाचा परिणाम कळाला.
हो, झालं ना.
आता तुम्ही घरी जाऊन भांडणं करणार, नवऱ्यासंग भांडणार नाही.
आता एकदा तर नाही भांडायची. नाही ना,
अण्णा, तुम्हाला विश्वास आहे की या बाईचा?
मी शपथ घेतो ना तुमची लगे.
नाही, शपथ नको घेऊ बाई, तू फक्त तुझ्या ना एका नवऱ्याचं नाव घे.
मग हो शाने, नवरा एकच असतो.
मग मी एकच म्हणलो ना बाई.
घेऊ का?
हा, नाव घे एकदा.
बर.
हा, झालं का लगे?
खनखन कुदळी मन मन माती. अहो सुरूच नाही झाला.
असं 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 असं.
खनखन कुदळी मन मन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाठी, अंग्रेज लोक भरतार गुड गेले, आंघोळीला गेले, जीव वाटत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला, पान खान खायला, दागदागिने लायला, कांडून कोंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळाचे करते गोंडे, गणुबाले वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाडू, लक्ष्मीची पाडो गाठी, लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीचे नेसते डाळ, घटाला घालते माळ, घटात बसते घटी, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीचं केलंय येना, दिवाळीचे लावते पंती, सट आली नेनती, सटीचा करते नागदिवा, सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुबड, पुन्हा आली दुधड, पुन्हा घेतून ती कणी शिमगाला आणि शिमग्याची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीचं काढते सुजी, आदलीचं काढते गरा. सांगतो तुम्हाला जोडून करा, एक झालं की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले. अंतोरसे येथे नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. हो.